Good morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. आमदार रोहित पवार यांची आज ईडी चौकशी होणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस रोहित पवार यांच्या समर्थनार्थ पक्ष शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत आहे. रोहित पवारांची चौकशी संपेपर्यंत शरद पवार दिवसभर पक्षाच्या कार्यालयातच थांबणार आहेत. तर खासदार सुप्रिया सुळे रोहित पवार यांना ईडी कार्यालयात सोडायला जाणार आहेत. दरम्यान चौकशी पूर्ण सहकार्य करणार असल्याची प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली आहे. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर रामलल्लांच्या दर्शनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आजही अयोध्येत राम भक्तांची गर्दी कायम असल्याचं पाहायला मिळतंय. राम मंदिर खुलं होण्याआधीच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. पहाटेपासून भाविकांनी मंदिर परिसरात गर्दी करायला सुरू केली. दर्शनासाठी मंदिर सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी 5 लाख भाविकांनी रामलल्लाचं दर्शन घेतलंय. काल मोठ्या प्रमाणावर भाविक दर्शनासाठी आल्याने चेंगराचेंगरी परिस्थिती निर्माण झाली होती. भाविकांनी ही गर्दी पांगवून पोलिसांसाठी मोठी कसरत आहे. महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचे सावट आहे. हवामानात अचानक बदल झाल्याचं दिसत आहे. राज्यात सर्वत्र थंडीची लाट पसरली असून तर काही भागात पाऊस पाहायला मिळाला आहे. पुढील 24 तासात राज्यात काही भागात पावसाचा अंदाज MIDने वर्तवला आहे. हवामान बदल झाल्याने राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली. विदर्भातील काही शहरात अवकाळी पावसाने हजेरी लावली असून यामुळे शेतकरी चिंतेत आला आहे. धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग परिसरातील एका युवकाचे अपहरण झाले होते. अपहरणकर्त्यांनी फोन करून संबंधित कुटुंबाला 4 लाख रुपयांची खंडणीची मागणी केली होती. पीडित व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांनी या प्रकरणी पोलिसांना माहिती दिली. नळदुर्ग पोलिसांनी त्या प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या समयसूचक व मार्गदर्शनाने नळदुर्ग पोलिसांनी अवघ्या 8 तासात अगदी फिल्म स्टाईलने चारही आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. जालना तालुक्यातील बाजी वयामृत येथून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी 2 वाहनातून मराठा समाजातील युवक मुंबईच्या दिशेने काल रात्रीच्या सुमारास निघाले. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी फिरणार नाही असा संकल्प या आंदोलकांनी घेतला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. राज्य मागासवर्ग आयोगामार्फत होत असलेल्या मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणास लातूर जिल्ह्यात मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. या सर्वेक्षणासाठी जिल्ह्यात 8297 प्रगणक नेमण्यात आले आहेत. सर्वेक्षणाची कार्यवाही अचूक पूर्णपणे होण्यासाठी प्रगणक आणि पर्यवेक्षक यांनी प्रशिक्षणाद्वारे या मोबाईल ॲप्लिकेशनची माहिती देण्यात आली आहे.
5 जानेवारी रोजी नांदेड शहरातील हिंगोली गेट परिसरात विकास राऊत नामक युवकाचा खून झाला होता. या प्रकरणी वजिराबाद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात भारत सिंध बावरी स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतला आहे. तर खुनाच्या आरोपाबाबत कलम 392 अंतर्गत गुन्हा दाखल ते निष्पन्न झाले आहे. PSI, LCB team आणि सायबर टीमच्या परिश्रमातून या आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे. पुढील तपास चालू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदान येथे उपोषण करण्यासाठी निघाले असल्याने खोपोलीतील सकल मराठा समाज बांधव देखील सज्ज झाले आहेत. मनोज जरांगे पाटील हे खोपोलीहून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. त्यानिमित्ताने सकल मराठा समाज बांधव हे देखील मनोज जरांगे पाटील आणि अन्य उपोषणकर्ते यांचे स्वागत करत आहेत. अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीतील असोला शिवारात एका 19 ते 23 वर्षे वयोगटातील तरुणीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला आहे. चिखली देऊळगाव राजा रोडवरील असोला शिवारात सकाळी हा प्रकार आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. चिखली ते अंचरवाडी दरम्यान असोला शिवारात असलेल्या हॉटेल राजवाडाच्या मागे हा मृतदेह आढळून आला आहे. मृत तरुणीचा चेहरा पूर्णपणे जळालेला आहे. त्यामुळे तरुणी नेमकी कोण हे अद्यापही समजलेले नाही. पाचोरा येथील उपविभागीय प्रांताधिकारी भूषण अहिरे यांनी आज पाचोरा 18 विधानसभा मतदारसंघातील लोकसभेच्या निवडणुकीसाठी संक्षिप्त पुनरीक्षण अंतिम मतदार यादी दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी जाहीर करण्यात आली आहे. लवकरच निवडणुकीचा बिगुल वाजणार असल्याचे संकेत आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने हालचाली सुरू केली असून यामुळे लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.